नमस्कार, माझ्या शाळेचे नाव Prakalpa Vidyalay Bhatsanagar. माझ्या प्रकल्पाचे नाव नैसर्गिक मातीपासून रंग तयार करणे. आपल्या आजूबाजूला असलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा योग्य उपयोग करणे म्हणजे शाश्वत विकासाचा मूलमंत्र. माती ही अशीच एक नैसर्गिक संपत्ती आहे. मातीचा उपयोग शेती, बांधकाम, औद्योगिक विकास अशा अनेक क्षेत्रांमध्ये केला जातो. परंतु आपण थोडेसे निरीक्षण केले तर मातीचे विविध रंग आपल्याला दिसून येतात, जसे की काला, लाल, पिवळा, तपकिरी इत्यादी. पण हे रंग केवळ सौंदर्य दृष्टिकोनातूनच नाही, तर विविध कलात्मक उपयोगांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त ठरतात.
माती गोळा करणे. वेगवेगळ्या ठिकाणांवरून रंगीत माती गोळा करा. उदाहरणार्थ, डोंगराळ भागातून लाल माती, शेतातून काळी माती. शुद्धीकरण. मातीतले खडे, पालापाचोळा, मोठे तुकडे वेगळे करा. बारीक चाळणीने गाळून फक्त बारीक धुळीकण ठेवा. वाळवणे. माती उन्हात अशी वाळवा की जेणेकरून तिचा ओलसरपणा निघून जाईल. पूड करणे. खलबत्त्यात किंवा दोन दगडांच्या साहाय्याने मातीची बारीक पूड करा. पाण्यात मिसळणे. या पुडीत थोडेसे पाणी मिसळून गुठळ्या न होऊ देता रंग तयार करा.
मातीपासून तयार रंगाचा वापर चित्रकला व भित्तचित्रे, आदिवासी वारली चित्रकला, फड चित्रकला, भित्तचित्रे यांमध्ये वापर. शालेय प्रकल्प व हस्तकला, शालेय रंगकामासाठी सजावट व सजावट व कलात्मक गोष्टींसाठी. रांगोळी व पर्यावरण. पारंपरिक कला, दिवाळी किंवा इतर सणांमध्ये घराच्या अंगणात मातीचे रंग तयार करून रांगोळी काढणे. नैसर्गिक रंगसंगती, केमिकल फ्री सजावट व पर्यावरणपूरक पेंटिंगसाठी.
अनुमान. नैसर्गिक मातीपासून रंग तयार करणे ही एक रंजक आणि यशस्वी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमुळे पर्यावरणपूरक ज्ञानाकडे वळता येते. केवळ शालेय उपक्रम म्हणून नाही, तर हस्तकला, गृहसजावट आणि शाश्वत जीवनशैलीसाठी ही कला फार उपयोगी आहे. आपल्याला फक्त निसर्गाकडे थोडेसे लक्ष देण्याची गरज आहे.